गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरु माझा.
समाजाच्या उपयोगी पड पडणारी व उदात्त हेतू असणारी स्व स्वप्ने पहाव पाहावीत असा प्रवासी मात्र एका दगडी बाकावर जाऊन बसले आणि त्यांच्या गप्पा एका दगडी बाकावर जाऊन बसले होते आणि त्यांच्या त्यांचा काय सुरू झालं? गप्पा सुरू.
डावीकड चार पाच सहा. हां, आता मार मार. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. हे मार दिनू. हां, पकड हे पेन पकड. हां, मार. हां.
तो डॉक्टर भटनागर पहले घर में पहुंचा नहीं था तो उनका पुलिस स्टेशन पे डॉक्टर भटनागर का इस तरह गायब हो जाना ही एक
आता काय करावे?
परत एक लीला
आहे ना?
स्वप्न स्वप्न विकणारा माणूस.
विकणारा माणूस.
हा, आणि त्याचे लेखक
अशोक कोतवाल.
अशोक.
त्यांचा जन्म
एकोणीसशे एकसष्ट.
एकोणीसशे एकसष्ट.
त्या धड्यामध्ये नेमकं काय दिलं आहे?
या धड्यामध्ये प्रत्येक माणूस स्वप्न विकण्यासाठी सतत धडपडत असतो.
प्रत्येक माणूस आपल्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी सतत धडपडत असतो. स्वहिताबरोबरच समाजाच्या उपयोगी पडणारी असे स्वप्ने माणसाने पाहावे असा संदेश या पाठातून दिला आहे.
आज दिनांक आपणास सूचित करण्यात येते की आज दुपारी अडीच वाजता पाच सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त दिन तेरा एक सात. नमस्ते मॅडम, कोणता विषय शिकवत आहे? मराठी. धडा कोणता?
त्याचे कोणी लेखक आहेत का?
नहर बना नदिया गहरी, नहर बना नदिया गहरी, तेरे भिन्न प्रकार तुरे करे, भिन्न प्रकार तुरे करे, फिर नहर बना नदिया.
फूल वर तरंगते. कोणतं सर?
सांग. तू सांग समीर.
जलीय वनस्पती.
कोणती आहे?
कमळ.
कमळ. झाड.
सूर्यवंशी.
आहे वितरणाचे नकाशे. कोणता धडा आहे आपला? वितरणाचे नकाशे.
मध्ये परिसर व भूगोल विषयात
सोबतीन तुझ्या
B E F G H I J
सोबतीन तुझ्या
बहुत प्रसिद्ध थे. अकबर एक महान शासक शासक थे. म्हणजे अकबर आणि बिरबल, अकबर और बिरबल के किस्से बहुत प्रसिद्ध थे. यांच्या जे कहाणी आहेत ना, ते जगभर प्रसिद्ध होते.
प्रसिद्ध.
चारों तरफ हरियाली को देखकर उनका मन प्रसन्न हो गया था. अकबर का मन सगळी सगळीकडे हिरवं हिरवं बघून त्याचं मन कसं झालं? प्रसन्न झालं.
कोणी पाणी
सोचा कि यदि मेरा मेरे पास हरे रंग का घोड़ा होता तो मैं का प्रतिबंध करो. अकबरने बिरबलला सांगितलं, मला एक हऱ्या हऱ्या रंगाचा घोडा पाहिजे, तुला मी एक हप्ता देतो.
दुसऱ्या नाव आहे दिल्ली का बिलगुंडा. दिल्ली का बिलगुंडा या पाठाचे लेखक आहेत रामचंद्र दास मेहता. एक समय था जब मैं दिल्ली का आधा धर्म पूरा साम्राज्य चाहता था, पर पर
म्हणा. सा रे ग म प ध नि सा. म्हणा. सा रे ग म प ध नि सा सा नि ध म ध नि सा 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 रे म्हणा.
तुझ्यामुळं माया बापा उघडल डोळा, विरुनिया गेल भाव मनातल भोळा. रूप तुझ डोळ्यामंदी साठल साठल, पुन्हा पुन्हा भेटीसाठी मन आतुराला. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
विद्येची देवता माता सरस्वती यांच्या प्रतिमेस वंदन करते. माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि माझे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज पाच सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन.
विद्येची आराध्य दैवत माता सरस्वती आजची त्यांची जयंती आहे.
भेटला विठ्ठल.
गुरुदेव शक्ती. त्याचबरोबर ना लंबोदर श्री गणपती ना शिवशंकर कैलासपती, ना लंबोदर श्री गणपती ना शिवशंकर कैलासपती. या महाराष्ट्र देशामधल्या प्रत्येक गोरगरीब लोकांचा देव तो फक्त एकच, ज्याने वयाच्या सोळाव्या वर्षी या स्वराज्याची निर्मिती केली, तो राजा शिवछत्रपती, तो राजा शिवछत्रपती.
प्रमाणे ज्यांनी मला जन्म दिला त्या माता पित्यांना प्रणाम करतो. तसेच स्वाभिमानाने जगाला ज्या शिक्षकांनी मला शिकवलं त्या सर्व शिक्षकांना नमन करतो.
भेटला विठ्ठल.
आंदोलन झाले बहारदार, भाषणही झाले जोरदार. त्यांनी उचलला श्रमाचा भार, त्यांचे मानायलाच पाहिजे आभार, त्यांचे मानायलाच पाहिजे आभार.
मस्त.